ग्रामपंचायत सदस्य किरण शेठ लांडे आपणा विनंती. त्याचप्रमाणे माजी सरपंच दत्ता शेठ दौंडकर आपणास विनंती, आपण स्टेजवरती यायचंय. व्हाईस चेअरमन मारुती शेठ दौंडकर आपणास विनंती, आपण स्टेजवरती यायचंय. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माननीय श्री संपतरावजी अरगडे आपण उपस्थित झाला. उभय परिवाराच्या वतीने आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणारे माननीय श्री रामारी शेठ कदम, जयभवानी ग्रुपचे सर्वेसर्वा आपण उपस्थित झालात. लांडे पाटील आणि टाकळकर पाटील या दोन्ही परिवाराच्या वतीने आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणारे माननीय श्री भरत शेठ आरगडे, मोहन शेठ आरगडे, संपत शेठ आरगडे, कैलासरावजी जाचक आपण सर्व मंडळी उपस्थित झालात. लांडे पाटील आणि टाकळकर पाटील या दोन्ही परिवाराच्या वतीने आपलं सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे उपस्थित असणारे माननीय श्री मीनाजी जाचक आपण उपस्थित झालात. उभय परिवाराच्या वतीने आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
हॅलो. लांडे आणि टाकळकर या दोन परिवारांना ज्यांनी एकत्र आणण्याचं काम केलं त्यांचा या ठिकाणी लांडे परिवाराच्या वतीनं सन्मान करण्यात येणार आहे. हा सन्मान देण्यासाठी दौंडकरवाडीचे लोकनियुक्त सरपंच सीताराम गुजर, माजी सरपंच दत्तात्रय दौंडकर आपणाला विनंती आहे, आपण विवाह मंचकावरती यायचे. माजी सरपंच वामन शेठ लांडे आपणाला विनंती आहे, विवाह मंचकावरती यायचे. त्याचप्रमाणे खरेदी विक्री संघाचे डायरेक्टर बारकू शेठ जाचक आपणाला विनंती, आपण विवाह मंचकावरती यायचे. दोन्ही परिवाराच्या वतीने मध्यस्थींचा या ठिकाणी सन्मान होत आहे. सन्माननीय मध्यस्थी काळूराम शेठ आरगडे, आरगडे पाहुण्यांना आपण विनंती आहे, आपण अशीच नाती जोडत राहा. आपला या ठिकाणी लांडे परिवाराच्या वतीने सन्मान होत आहे. त्याचप्रमाणे दामू दामू वाटेकर मान्यवरांच्या शुभ हस्ते आपला या ठिकाणी संपूर्ण पोशाख देऊन सन्मान होत आहे. आपण या ठिकाणी यायचं, आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. सन्माननीय व्हाईस चेअरमन मारुती शेठ दौंडकर, दत्तात्रय बाबा दौंडकर, बाळू शेठ जाचक, सीताराम गुजर मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मध्यस्थीचा सन्मान होत आहे. मध्यस्थींना विनंती, आपण पुढे यायचे. काळूराम आरगडे, आरगडे मध्यस्थी.
हे पहा, या ठिकाणी MH 14 KS 8345 ही गाडी आपण त्वरित गाडी बाजूला काढून घ्यायची. त्याचप्रमाणे MH 14 DF 6625 ही गाडी त्या ठिकाणी रस्त्यामध्ये उभी आहे.
एक एक जण.
मालकांना विनंती, आपण गाड्या साईडला काढून घेऊ.
एक एक जण.
काळूचे हे दोन्ही
त्याचप्रमाणे साबळेवाडी गावचे प्रसिद्ध निवेदक शेटे पाहुणे आपण उपस्थित झालात. आपलंही उभय परिवाराच्या वतीने मनपूर्वक सहर्ष असं स्वागत.
सरपंच.